छत्रपती शिवाजी महाराज की
वीर श्री मालोजीराजे भोसल्यांचा
विजय
या ठिकाणी सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण या ठिकाणी या इंदापूर तालुक्याची नव्हे तर या महाराष्ट्राची अस्मिता असलेली वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि या इंदापूरच्या भूमीमध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज आमच्यावरती आमच्या वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या स्मारकावरती या ठिकाणी घाला घालण्यात घालण्यात आलेला आहे, याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, ज्यांनी ज्यांनी हे कृत्य केलं असेल त्यांना आम्ही कदापि सोडणार नाही, कारण आमच्या हृदयावरती त्यांनी घाला घातलाय. हे स्मारक जर त्यांना अडचणीचं होतं तर त्यांनी आमच्याशी चर्चा करणं बांधील होतं. त्यांनी कुठल्याही प्रकारची आमच्याशी चर्चा केली नाही किंवा प्रशासनाशी चर्चा केली नाही आणि त्यांनी आज हे स्मारक तोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर या इंदापूर तालुक्यातला तमाम मराठा तसेच इतर समाज, इतर बहुजन समाज या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर व्यक्त जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो, जर तुम्ही या स्मारकाला हात लावला तर माझ्यासारख्या युवकाचं बलिदान गेलं तरी चालेल, पण आम्ही मागे हटणार नाही. तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे होतं, आमच्याशी चर्चा करायला पाहिजे होती. आपण आम्ही मार्ग काढायला तयार आहोत, तयार होतो, परंतु तुम्ही अशा पद्धतीचं कृत्य जे केलंय याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला आम्ही या जे हे कृत्य ज्यांच्या ज्यांनी केलंय त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याची आम्ही या ठिकाणी मागणी करतो. जर प्रशासनाने जर गुन्हे दाखल नाही केले तर आम्ही रस्त्यावरची लढाई लढो. प्रसंगी जे जे आंदोलन आम्हाला करावं लागेल त्या आंदोलनाला आम्ही सामोरे जाणार आहे. या इंदापूर तालुक्यातल्या मी युवकांना, समाजाला आव्हान करतो, या चुकीच्या पद्धतीने झालंय, आपल्याला एक व्हावं लागेल आणि याचा पाठपुरावा करून यांच्यावरती संबंधितावरती गुन्हे दाखल करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे.
आज आपल्या इंदापूर शहरामध्ये मालोजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या इंदापूर नगरीत हे पश्चिम बाजूचं इंदापूर शहरात प्रवेश करणाऱ्या मालोजीराजेंचे स्मारक उभा केलेला हा चौक मालोजीराजे चौक या नावाने ओळखला जातो आणि ओळखतो आहे. पण या हवेच्या दुरुस्तीकरणासाठी नॅशनल हायवेंनी जी काही इथं या ठिकाणी मालोजीराजांच्या स्मारकाचं जी तयार केलेलं सुशोभीकरण आहे हे तोडण्याचं काम केलं. प्रथमतः या तोडणाऱ्या प्रशासनाचा या ठिकाणी मी जाहीर असा निषेध करतो आणि तमाम इंदापूर व वासियांच्या वतीने असं आवाहन करतो की या ठिकाणी जोपर्यंत जसंच्या तसं मा स्मारकाला दुसरी जागा ही उभा राहिल्याशिवाय ह्या स्मारकाला अजिबात आम्ही इंदापूरकर अजिबात हात लावून देणार नाही, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पुनश्च एकदा ज्याने हे तोडण्याचं कृत्य केलं अशा या तोडणाऱ्या प्रशासनाचा, कॉन्ट्रॅक्टरचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यावरती कायदेशीर अशी कारवाई व्हावी अशी या ठिकाणी आपणा सोशल मीडियाच्या वतीने मागणी करतो.